शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
वीज कर्म सह पतसंस्थेवर MSE workers फेडरेशनचे एकतर्फी वर्चस्व. निवडणुकीत फेडरेशन पुरस्कृत सहकार पॅनलच्या सर्व 11 संचालकांचा दणदणीत विजय. वर्कर्स फेडरेशनच्या अधिपत्यातील बुलढाणा सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक 7 जुलैला पार पडली. या निवडणुकीत वर्कर्स फेडरेशन पुरस्कृत सहकार पॅनलचे सर्वच्या सर्व 11 संचालक विजयी झाले आहेत. या निवडणुकीत सहकार पॅनलच्या विरोधात 9 संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित अप्रचार केला. तरीही सुज्ञ सभासदांनी वर्कर्स फेडरेशन पुरस्कृत सहकार पॅनलच्या सर्वच्या सर्व 11 उमेदवारांना दणदणीत विजयी केले. विजयी उमेदवारांमध्ये अनिल चव्हाण, रमेश तांबे, संतोष दंदाले, श्याम भोजने, विजय लोंढे, पंजाबराव शेळके, विजय चौरे, गजानन जायभाये, संदीप गवादे, सौ अर्चना काटे, सौ हर्षा चिडे यांचा समावेश आहे. या दणदणीत एकतर्फी विजयानंतर विजयी उमेदवारांसह फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी गुलाल उधळत जल्लोष केला.